नमस्कार शेतकरी बंधवांनो आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे आज दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया सोलापूर कांदा मार्केट आवक शंभर गाडी किमान दर दोनशे रुपये कमाल दर दोन हजार रुपये तर सरासरी दर एक हजार दोनशे रुपये पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया लासलगाव कांदा मार्केट आवक अकरा हजार आठशे क्विंटल किमान दर सहाशे रुपये कमाल दर दोन हजार रुपये तर सरासरी दर एक हजार चारशे रुपये तर शेतकरी बांधवांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद